शेताला कुठे जायतो, माझं बारका असताना लगीन झालंय. <laughs> बारकी होतो.
कोण तिकडं आहे तर तुम्हाला काय ठाव, लुगडं लोकांचं म्हणत्याला इनीला खांबाला धरून बांधा.
बोल अभय.
आता म्हणू नागिनी पदमिनी नको पडूस वाट तिट, गौरव तानाबाळ भर जानीचा येतो नीट.
हम्म. हम्म.
डोंगर कटारीला कोण सोन्याचा बंदुकीचा, गौरव गौरव तानाबाळ हाय थोराच्या संगतीचा.
हम्म.
परटीन धुन धुती लाव साबंद वासाईचा, गौरव तानाबाळ थोर लोकात बसायचा.
हम्म.
परटीन धुन धुती लाव साबंद खांडी खांडी, गौरव तानाबाळ थोर लोकात देतो मांडी.
हम्म.
स
गौरव हे माझं निकनेम आहे. गावामध्ये मला सर्वजण गौरव म्हणून ओळखतात, म्हणून अभयनं जे गौरव नावाने जे म्हटलं ते माझ्याबद्दल होतं. सुचत असेल.
सावळ्या सुरतीला मोड्या उठल्या बाणावानी, गौरव बाळायची सुरत खाऊच्या पानावानी.
<laughs> बर. आणि
सावळ्या सुरतीला नाही नटाई लागत, गौरवा तानाबाळ लाल केवडा बागत.
<laughs>
मध्याने रात्रीचे दिवा लावून काय केले, गौरव तानाबाळ पहिले वानाला दूध दिले.
म्हणजे मी पैलवान.
हा, कुस्तीच्या मैदानात कुस्ती कुणाची गाजली, गौरव तानाबाळ टाळी सर्जाची वाजली.
हम्म. अजून?
कुस्तीच्या मैदानात लिंबू नारळ आधी ठेवा, गौरव तानाबाळ मग कुस्तीला वाघ सोडा.
हम्म. आता भावावर वगैरे असं काय तुला सुचतंय काय?
येते ते
भावांच्या प्रेमाबद्दल वगैरे काय बोल बघू.
लुगड गिटीले एक ते एका बिग्याचा मासला, शिजी चारिती तुझा बंधूजी कसला.
हा.
पाऊस मना मोठी उडदवाना ये लुगड्याची, माझा ग बंधुराया पेट हिंडता बडोद्याची.
हम्म.
लुगड घेटीले दुनी पदार रामसीता, घडी घाली ती माझी माता, माल करिता माझा पिता.
हा. हा.
लुगड घेटीले दोन्ही पदार गोपनीचे, माझ्या ग बंधूजीचे इष्टी मैत्र टाकळीचे.
<laughs> टाकळीचं टाकळीचा काय संबंध?
लुगड घेटीले असं हाय म्हण.
हा.
हा, बंधू पावना माझा आला, मीने वळखीला कुरणात, घाली साकार पुरणात.
हा. हम्म. हम्म.
बंधू पावना माझा आला, मीने वळखीला येशी तोंडा, हाती चेतरी पिवळा दांडा, दांडा सोबत गोऱ्या तोंडा.
हम्म. <laughs>
नेनन त्या मुराळ्याची मना वाटते अप्रूबाई, माझ्या ग बंधुराया ठेव छेतरी धुतो पायी.
हम्म.
तिने सांजचा पावना मला ओळख गावना, बंधू संगट मेवना, पाणी देत्याला घेईना.
अभय, आता तुला तर आम्ही प्रेमाने सगळेजण अभय अभय बोलवतोय, पण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना तू तुझं नाव आणि तुझं बालपण कसं होतं याबद्दल थोडं सांग.
हं. होय. बाल बालपण माझं होतं बोळावी गाव माझं मायार.
हम्म. तुझं नाव पहिल्यांदा सांग सगळ्यांना.
मग शानुबाई रामचंद्र पाटील, गाव बोळाई.
हां. हां. आणि लग्न झाल्यावर?
आणि लग्न झाले आलं बेलेवाडीत, शानुबाई सदाशिव पाटील.
हां. हां.
मग इथं मी आता झालो ठाईक बेलेवाडीत.
लहानपणी तुमची कसं शाळा असायची काय?
शाळा कुठली, पहिली शाळा होती.
कसं तुमचं? हा.
शाळा कुठल्या, पाट्या मिळायच्या नाहीत, पुस्तकं मिळायचे नाहीत, वह्या मिळायच्या नाहीत.
हम्म.
गल्लीतनं गावातनं हिंडती पोरं पहिली, आता कुठली.
हम्म. आणि घरातली काय काय कामं लागायची तुला?
घरातली कुठं धुणं पाणी, कुठं सारवून काढणे, काय तर करणे, हेच की.
हम्म. हा, आणि शेतात जायला लागायचं त्यावेळी?
दुसरं हो, शेताला कुठं जायतो, माझं बारका असताना लगीन झालंय.
कितवीत असताना?
<laughs> बारकी होतो,
<laughs> हे मला माहीतच नव्हतं.
बारकी होतो मी लग्नात.
खरंच काय?
होय. सगळ्या नवऱ्या मोठ्या मोठ्या आणि मीच बारकी.
<laughs>
गंगूताई मोठी, ही आऊ मोठी, तिच्या अंतर त्याची बायको अंधारवाडीची मोठी, <laughs> मीच बारकी होतो.
हा. तुझे आई वडील कसे होते?
वडील कुठे होते, आईच तेवढी होती.
वडील वारले.
होय.
वडील वारले म्हणजे आईनच सांभाळलं तुला.
होय.
मग आईबद्दल तुला कोणती ओवी नाहीतर कोणतं गाणं येतंय काय?
येते येते येते.
म्हणून दाखव सगळ्यांना.
हं. पुरेगणाची पोळी गुळावासून दिसे पिकी, बयाग वाचुनी कोण म्हणील माझी लिकी. मायाविरीला जातो डाव्या हातात माझ्या निरी, बया मालन नाही घरी माझी लटकी येरजारी.
हम्म.
जलम माझा झाला बया माझीच्या डाव्या कुशी, मला माझा जलम झाला त्या दिवशी बया इळाची उपाशी. बयाचा उपकार देवा परास लई भारी, हातात भाकरी धरी पाळण्याची दुरी. बाप माझा आहे पाण्यावड बया माझी फुलं जाई, दोघाच्या सावलीची किती सांगू मी बड जाई. सासर वसामंदी तिथं आपल नाही कोण, बया माझीचे ताकी इथे तिथं जोडावे माई बन.
बया म्हणजे आई.
आई.
हा हा.
हा, म्हणजे पहिले बया म्हणते, आता आई म्हणत्यात, मम्मी म्हणत्यात, पप्पा म्हणत्यात.
हा. <laughs> बरोबर.
पहिली माझी ओवी माझी पाची ग पांडवाला, माझ्या ग बंधुजीचा येलो जाऊन दे मांडवाला.
हम्म.
दुसरी माझी ओवी बाप माझ्या या गुजराला, बया तुळस शेजारला. तिसरी माझी ओवी बाप माझ्या जंबू बेटा, बया तुळशी घेर मोठा.
हम्म.
बाज्या विरीला जातो माझा बाजार नाही काय, जातो बयाच्या भेटी पायी.
हम्म. हम्म.
भरला बाजार नाही भरली माझी अंग, माझी ती बयाबाई कच्या पेटाला गेली सांग. भरला बाजार भरणी आली या रताळाची, माझी ग बयाबाई नजर पडली गोताळ्याची.
गोताळ्याची म्हणजे?
हा, गोताळा म्हणजे आपली आई.
हा सगळं. हा हा हा. नातेसंबंध सगळे.
हा, हिरवी माझी चुळी चाटी ठेवीता झाकून ये, बया माझीला सांगू किती घ्यावा सवाल टाकून ये. भरल्या बाजारात चोळी फुटाने झुलवत देते, बया माझीला सांगू किती मला तसेले व्हावी होती.
हम्म.
पांढरी माझी चुळी त्यावर काढल्या गवळणी, बाप माझ्याच्या सख्या बनी मना सोबत त्या मावळणी.
हा.
पांढरी माझी चुळी बळी बंकाच्या पकावानी, बाप माझ्याच्या सख्या बनी त्यावर काढल्या गवळणी.
लहानपणी भाऊ बहिणीचं कसं नातं होतं तुमचं? भांडायचा की नाही तुम्ही?
भांडत दुसरा उद्योगच काय होता.
असंच चालू आहे. <laughs> आणि भावाबद्दल तुला काय सुचतंय काय मग?
<laughs>
ओवी, गाणं कुठलं?
सुस्त.
हा, म्हणून दाखव मग.
दिवाळीच्या सणा भाऊ बनीला असावा, जुन्या चुळीला इसावा.
हम्म.
दिवागळच्या सणा भाऊ बीजाचं लुगड, बाप त्या दौलताचं दार पित्याचं उघड.
हम्म.
शेवग्याच्या शेंगा शेंगा अत्राळे लोंबत्यात, माहेरच्या चुळ्या माझ्या दंडाला सोबत्यात. दिवाळीच्या सणा भाऊ बनीला असावा, जुन्या चुळीला इसावा.
हम्म. आता नवऱ्याबद्दल काय लिहिलीस का तू? नाहीतर नवऱ्याला काय म्हटलेलीस का कधी, म्हणून दाखवलेलीस?
म्हण म्हणणार की म्हणणार की हां.
सांग बघू एखादी.
सोन्याच्या पाटल्या माझ्या हाताला दाटल्या, आवश्यकंताच्या राजामंदी मना लिहूशा वाटल्या.
हम्म. हम्म.
हिरवा माझा चुडा चुडा कशाने नादाविला, आवश्यकंताच्या राजामंदी हात झाजाला बडाविला.
हम्म.
सरगीच्या देवा तुझ्या माझ्या क्रिया भाका, कपाळीचा कुकू देवा जलमी माझा रका. लिन्याने मंदिलीनं गुंडमण्याचं डोरलं, आयत कानात कान फुलं. हळदी वैला कुकू माझा कपाळी चंद्र डुल. आये व मरान भाग्यवंताच्या नारी तुला, खांद्यावर इशेला कंत घालवीत गेला. आये व मरणाची तिची वावडी कुणी केली, अष्टीपातळाची गडी बंधू माझ्याची आली जोडी. आये व मरणाचे त्याचा बोबाटा कुणी केला, अष्टीपातळाची गडी बंधू चावडी वैना आला.
आता आबाई आणि आई, तुम्हाला मजेशीर अशी कुठली गाणी नाहीतर ओव्या नाहीतर रुखवत?
रुकवता रुकवत त्या ठेवलं खायचं, नवरी म्हणती नवऱ्याला सिनेमाला कवा जायचं. रुकवता रुकवत त्या ठेवला गोन, आमचा नवरा मागतोय मोटर मोटर दोन, मोटर देता दोन करत चालवणार कोण. रुकवता रुकवत त्या ठेवला तट्ट्या, आमचा नवऱ्याचा भाऊ आहे चालवणार पट्ट्या. रुकवता रुकवत त्या ठेवला दुरून, गावाच्या खाली आहे कुरून म्हशी उद्या चरून.
काय रुखवतावर रुखवत?
त्या ठेवला दुरून, गावाखाली आहे कुरून म्हशी उद्या चरून.
हा.
रुखवतावर रुखवत त्यावर ठेवलं दावं आणि कोण तिकडं आहे तर तुम्हाला काय ठावं.
हा.
रुकवता रुकवत त्या ठेवलं बुवार, तुमचं सांगितलं आलं तर बुवार. खंडोबाच्या दारी आळ राखाच, इनीबाई जागा फुकून बसा लुगडं लोकाच.
रुखवतावर रुखवत त्यावर ठेवला कांदा, लुगडं लोकांचं म्हणत्याला इनीला खांबाला धरून बांधा.
रुकवता रुकवत त्या ठेवला लवाळा, वाईट वंगाळ बोललो नकोसा दोन्हीकडला आहे जिवाळा.
हम्म.
रुखवत त्यावर ठेवलं लोणचं, म्हणजे वाईट काय बोलायचं नाही, जुनं पाहुणं आमचं. रुखवतावर रुखवत त्यावर ठेवलं खायचं, नवरा म्हणते शनिमाला जायचं, तर नवरी म्हणते वेगळं बाबायचं.
हम्म.
गुलाबाचं फूल माळ्याच्या मळ्यात, नवरत्नाचा हार आत्तीबाईंच्या गळ्यात, आत्तीबाईंच्या पोटी जन्मला विराट, मामाजींच्या मंदिरी मोत्याचा तुरा, मी पुसते तुळस, तुळस सोन्याच्या खांबी, पाडगोडीचा आंबा, नाजूक केळीचा गाभा, साक्षाला हाय उभा, डाव्या डोळ्याचा रोग, कमरी करदुऱ्याचा झोक, हसते गालातल्या गालात, बोलते ऐन मालात, ऐन मालची नक्कल किती, बत्तीस गावचा कारभार हाती, बत्तीस गावची बांधली हवेली, हवेली ताड माड, परस्तारांनी काढला आड, त्याच्यात होतं रामफळीचं झाड, आणि नारायणरावांचं नाव घेते साखरेपेक्षा लई गोड.
<laughs>